नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन व गृह विभाग यांच्यामार्फत सतरा हजार जागेच्या ठिकाणी पोलीस शिपाई पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्याची या ठिकाणी मैदानी चाचणीचे या ठिकाणी वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. मग आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्यामार्फत पोलीस शिपाई सन दोन हजार बावीस तेवीस या ठिकाणी मैदानी चाचणी सुधारित वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आले. यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी फिजिकल या ठिकाणी चालू झालेलं आहे. यामध्ये मित्रांनो पोलीस नवी मुंबईमध्ये या ठिकाणी पावसाची वातावरण असल्यामुळे या ठिकाणी टाईमटेबलमध्ये या ठिकाणी बदल करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला डाव्या साईडला या ठिकाणी जुन्या तारखा आणि उजव्या साईडला या ठिकाणी नवीन तारखा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी बुधवार दिनांक पुरुषांची या ठिकाणी फिजिकल होतं. त्यामध्ये मित्रांनो तेवीस सहा दोन हजार चोवीसला छाती व उंचीमध्ये पात्र ठरलेले तीनशे चोपन्न उमेदवारांची या ठिकाणी फिजिकल होणार आहेत. रविवारी तेवीस सहा दोन हजार चोवीसला त्यांचं फिजिकल होणार आहे. त्याचबरोबर वीस सहा दोन हजार चोवीस गुरुवारी पुरुष त्यांचं तेवीस तारखेला होणार आहे फिजिकल रविवारी. त्याचबरोबर एकवीस सहा दोन हजार चोवीस शुक्रवार व बावीस सहा दोन हजार चोवीस पुरुषांचं जे फिजिकल होतं ते सत्तावीस सहा दोन हजार चोवीस गुरुवारी तुमचं फिजिकल होणार आहे. त्याचबरोबर चोवीस सहा दोन हजार चोवीस सोमवारी पुरुष प्लस माजी सैनिक यांचं चोवीस सहा दोन हजार चोवीस त्या दिवशी होणार आहे. म्हणजे चोवीस तारखेचा कोणत्याही स्वरूपात बदल हो झालेला नाही. त्याचबरोबर पंचवीस सहा दोन हजार चोवीस मंगळवार ह्या दिवशी महिलांचं फिजिकल होतं, त्या दिवशीसुद्धा कोणताही बदल झालेला नाही. त्याचबरोबर सव्वीस सहा दोन हजार चोवीस बुधवार महिला त्याच दिवशी सव्वीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे त्या दिवशीसुद्धा कोणताही बदल झालेला नाही. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एकोणीस वीस आणि एकवीस आणि बावीस तारखे ह्या एकोणीस वीस एकवीस आणि बावीस ह्या चार दिवसांचा टायमिंगमध्ये या ठिकाणी बदल झालेला आहेत. यामध्ये मित्रांनो तुमचं जर वेळापत्रकामध्ये बदल झाले असल्यास या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी हॉल तिकीट चेक करा आणि तुमची एक्झाम द्या. ही होती मित्रांनो पोलीस आयुक्तमार्फत या ठिकाणी सुधारित वेळापत्रक. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.